एक मराठा, लाख मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
आज आम्ही आरगवरनं सकल मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाकरता मुंबईला जात असताना आमचे आरगेचे एक उद्योजक संदीप ढवळे पाटील हे पुण्यामध्ये एक मोठा उद्योग व्यवसाय उभा केलेत. त्यांनी आज आमच्या जवळजवळ 100 ते 150 कार्यकर्त्यांचे जेवण पाणी व सर्वांची शिस्त करून त्यांनी या ठिकाणी आंघोळ पाण्याची सुद्धा सोय केली. आम्ही <clears throat> नात्यातलीच माणसं असलो तरी बी त्यांनी आमच्या गावचं नातं नेहमीच ठेवलं आहे आणि आजही ह्या जरांगे पाटील साहेब यांच्या अमरण उपोषणासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते जात असताना आम्हाला चांगल्या पद्धतीनं रस्त्यात सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद, आभार.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, कोण म्हणतं देत नाही?
हम तुम्हारे हम सब जरांगे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आता कुठं जायचंय?
मुंबई.
आता कुठं जायचंय?
मुंबई.